आमदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीत सामील व्हावे, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांचं प्रतिपादन. स्टेशन रोड येथे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार निलेश लंके यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गट शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी आमदार निलेश लंके यांना महाविकास आघाडीमध्ये सामील व्हा असं आवाहन केलं. मशाल किंवा तुतारी हाती घेऊन येणारी लोकसभा निवडणूक दक्षिणेतून लढवावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. संभाजी महानाट्य पाहण्यासाठी आले असता शहर प्रमुख संभाजी कदम यांनी दोन मार्च रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली.
येणाऱ्या लोकसभेच्या माध्यमातून खरं तर महाविकास आघाडीकडे लंके साहेबांनी यावं. ते आज जरी अ, दुसऱ्या गटात असले तर त्यांनी या महाविकास आघाडीमध्ये यावं. प्रसंगी तुतारी हातात घ्यावी किंवा मशाल हातात घ्यावी, पण ही लोकसभा त्यांनी जो दक्षिणेचा विभाग आहे त्या दक्षिणेमधलाच उमेदवार या ठिकाणी असावा अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे.